नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा केलेले आहेत. काही दिवसानंतर 4500 रुपये सुद्धा जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर हे 3000 आणि 4500 रुपये जमा झाल्यानंतर प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला हे 1500 रुपये जमा करण्यासंदर्भात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काम करणार आहे. आता या योजनेच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे की आता या योजनेतून काही महिला वगळण्यात येणार आहेत, काही महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा ज्या महिलांना हे पैसे जमा झालेले आहेत त्यांच्याकडून पुन्हा वापस घेतले जाणार आहेत. महाराष्ट्र शासनाने कायदेशीर स्क्रुटिनी हा एक नियम या लाडकी बहीण योजनेसाठी लागू केलेला आहे. आता या नियमाच्या अंतर्गत जे अर्ज शासनाकडे प्राप्त झालेले आहेत किंवा ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे किंवा मिळणार आहे अशा सर्व महिलांचे कागदपत्र परत तपासणी केली जाणार आहे. हा जो स्क्रुटिनी हा जो एक नियम प्रत्येक योजनेच्या संदर्भात लागू केला जातो तोच नियम लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सुद्धा महाराष्ट्र शासनाने लागू केलेला आहे. आता या नियमाच्या आधारे जेवढेही फॉर्म महाराष्ट्र शासनाकडे जमा झालेले आहेत किंवा महाराष्ट्र शासनाच्या या योजनेचा काही महिला लाभ घेत आहेत त्या सर्व कागदपत्रांची फेर तपासणी सुरू झालेली आहे. कायदेशीर तपासणी केली जाणार आहे. आता कायदेशीर तपासणी करत असताना सर्वात महत्त्वाचा विषय, त्या योजनेअंतर्गत ज्या पात्र महिलांना पैसे देण्यात आलेले आहेत त्या महिला इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत किंवा नाही हे तपासलं जाणार आहे. जर समजा तुमच्या नावाने एखादी वेगळी जर योजना रजिस्टर झाली असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत त्या महिलांचे पैसे वापस घेतले जाणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांचे पैसे आणखी जमा झालेले नाहीत परंतु तुम्ही पात्र ठरलात, तुमच्या जे ॲप आहे किंवा जी वेबसाईट आहे त्यामध्ये तुमचं ॲप्लिकेशन अप्रुव्हल जरी दिसत असेल तरीसुद्धा तुम्ही जर इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. जर जमा झाले असतील तुमच्या अकाउंटला तर ते पुन्हा वापस घेतले जाणार आहेत. हा सर्वात महत्त्वाचा नियम. आता त्यानंतरचा स्क्रुटिनीमध्ये दुसरा एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या डुप्लिकेट कागदपत्र तपासणी. आता डुप्लिकेट कागदपत्र तपासणी सुद्धा केली जाणार आहे. काही लोकांनी काय केलेलं आहे, त्यांच्याकडे झेरॉक्स असताना त्याच्यामध्ये खाडाखोड केलेले आहेत. समजा एखादी महिला अशी असते की ती पात्र नाही, तिच्याकडे कागदपत्र वेगळ्या तालुक्याचे, वेगळ्या जिल्ह्याचे किंवा वेगळ्या पद्धतीचे असतील, काहीतरी खाडाखोड व्हाईटनर वगैरे लावून डुप्लिकेट कागदपत्र बनवलेले आहेत आणि ते सादर केलेले आहेत. ते जे अर्ज आहेत ते पात्र ठरलेले आहेत, अप्रुव्हल झालेले आहेत आणि त्यांना पैसे सुद्धा जमा झालेले आहेत.
असे सर्व महिला या योजनेपासून बाद करण्यासंदर्भात हा महत्त्वाचा नियम या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यानंतर डबल फॉर्म काही महिलांनी भरलेले आहेत. काही महिला अशा आहेत की अंगणवाडी सेविकांकडे पण जमा केलेले आहेत, काही सायबरमध्ये भरलेले आहेत, काही स्वतः सुद्धा भरलेले आहेत. एक एक महिलाच्या नावाने 3-3 4-4 फॉर्म ऑनलाईन पद्धतीने दिसत आहेत. दोन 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 फॉर्मचे पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. असे सर्व फॉर्म बाद होणार आहेत किंवा डुप्लिकेट एंट्री ज्यांनी केलेली आहे, डबल फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत त्या सर्व महिला या योजनेपासून बाद होणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र तपासणी सुद्धा होणार आहे. आता तुम्ही जे कागदपत्र सादर केलेले आहेत हे कागदपत्र वैध आहेत का नाही. समजा तुम्ही इन्कम सर्टिफिकेट सादर केला आहे, हा इन्कम सर्टिफिकेट 1 वर्षाचा असतो, तो मागील 1 वर्षाचा आहे का, त्याची व्हॅलिडिटी संपले का, या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर तुम्ही रेशन कार्ड अपलोड केला असेल त्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव आहे का, या सगळ्या बारीक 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 गोष्टी या ठिकाणी चेक केल्या जाणार आहेत. आणि या चेकिंगमध्ये जर तुम्ही सापडलात तर तुमचे जे पैसे तुम्ही जे घेतलेले आहेत किंवा तुम्ही वापरले आहेत हे तुम्हाला शासनाला परत जमा करावे लागणार आहेत. हा सर्वात महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेत असताना काही लोकांनी काय केलंय, साताऱ्याची एक घटना आहे, 30 फॉर्म एका महिलेच्या नाव, एका महिलेने 30 फॉर्म भरलेत, म्हणजे वेगळे कागदपत्र, फोटो, सगळे सगळं सगळं वेगळं वापरून 30 फॉर्म भरलेत आणि त्या 30 फॉर्मचे पैसे सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. या पार्श्वभूमीवरती स्क्रुनिटी हा नियम मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला लागू केलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर या पद्धतीने जर काही भरलं असेल, चुकीचं काम जर केलं असेल तर 100% तुमचा फॉर्म बाद होणार आहे. तुम्हाला पैसे आले असतील तर ते पैसे जमा केले जातील किंवा रिटर्न घेतले जाणार आहेत. त्यामुळे असे जर काही तुम्ही केलं असेल तर सरळ तुम्ही तुमच्या पंचायत समिती किंवा ग्रामसेवक यांना भेटून सदर योजनेचा लाभ चुकीच्या मार्गाने घेतल्याचं स्पष्ट सांगा, जेणेकरून तुम्ही कायदेशीर जी कारवाई आहे त्यापासून तुम्ही वाचू शकता. नाही तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात शिक्षा होऊ शकते. तुमचे पैसे तर वापस घेणारच, पण कायदेशीररित्या तुम्ही शासनाची फसवणूक केलंय असा गुन्हा सुद्धा तुमच्यावर घडू शकतो. बरोबर काही महिलांनी जॉईंट अकाउंट जमा केलंय, म्हणजेच काय तर पती आणि पत्नी यांच्या नावाने जॉईंट अकाउंट असेल तर ते सुद्धा फॉर्म बाद केले जाणार आहेत, कारण महाडीबीटीच्या माध्यमातून पैसे येणार आहेत. लाभार्थी आहे महिला, परंतु महाडीबीटीच्या माध्यमातून लिंक आहे नवऱ्याचा किंवा मिस्टरांचं अकाउंट किंवा महाडीबीटीच्या माध्यमातून वडिलांचं जर तुम्ही जॉईंट अकाउंट जर दिला असेल तर तिकडे पैसे जातात. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी तुम्ही सुद्धा बाद होऊ शकता. काही मुलीच्या नावाने किंवा मुलाच्या नावाने जॉईंट अकाउंट खोललंय, तो पासबुक अपलोड केलाय, अशा परिस्थितीमध्ये शासनाला पैसे कशा पद्धतीने ट्रान्सफर करावा हे कळत नाही. त्यामुळे खूप स्क्रुनिटी या नियमाच्या आधारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत या सर्व गोष्टी विचारात घेतल्या जाणार आहेत.
पात्र महिला परंतु बेकायदेशीर काम केलं असेल, चुकीची ॲक्टिव्हिटी जर केली असेल तर तुमचा फॉर्म बाद होणार आहे, तुमचं पैसे तुम्हाला रिटर्न करावे लागणार आहेत. अशा पद्धतीने कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत, कोणत्या महिला बाद होणार आहेत, कोणत्या महिलांचे पैसे वापस घेतले जाणार आहेत, हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे सांगितलेलं आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.